आपण पाहत आहात Live Maharashtra.
बहुजन विकास अभियानाच्या वतीने विश्वशांती बुद्ध विहार उदगीरला आंदोलन करण्याअगोदर महाराष्ट्र शासनाचा दर्जा माजी नामदार यांनी दिला. आम्ही समाज म्हणून त्यांचे ऋणी आहोत, कारण फार मोठे बौद्ध विहार, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा ही कामे कधी न होणारी आहेत. उदगीर येथे या विश्वशांती बौद्ध विहाराच्या उद्घाटनाला राष्ट्रपतींना निमंत्रित करून एक इतिहास निर्माण करण्याचे काम माजी नामदारांनी केले आहे. त्यांचे आम्ही समाजाचे एक छोटेसे कार्यकर्ते म्हणून जाहीर सत्कार करत आहोत, असे अभियान प्रमुख संजय कुमार म्हणाले. यावेळी मानसिंग पवार, शिवाजी मामा करकाळे, अमोल सूर्यवंशी, रवी डोंगरे, गोरख वाघमारे, सुनील पाटील, राजकुमार कारभारी, राजीव पवार, राजकुमार गाथाडे, राजू तगडे, सुशील कांबळे, बालाजी कांबळे तसेच मुस्लिम बांधव व सर्व धर्माचे नागरिक उपस्थित होते.